सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नवरात्रानिमित्त अखंड ज्योत घेऊन येणारे भाविकांची कजगाव येथे सर्व समाज बांधवांच्या वतीने चहा पाणी व नाश्त्याची व्यवस्था केली जाते. कजगाव तालुका भडगाव येथे गेल्या चार वर्षापासून अखंड ज्योत पायी धावत आणत असलेले भाविकांचे कजगाव येथे गेल्या चार वर्षापासून चहा पाण्याची व्यवस्था केली जाते. कजगाव येथील तरुण मित्रमंडळ व सर्व समाज बांधव एकत्र येऊन नवरात्र उत्सवानिमित्त वणीगड, कालीमठ, पाटणादेवी येथून ज्योत घेऊन येणाऱ्या भाविकांची चहापाणी नाश्त्याची व्यवस्था सर्व समाज बांधवांच्या वतीने केली जाते. गेल्या चार वर्षापासून कजगाव मार्गाने ज्योत आणण्यासाठी गेलेले तरुण भाविकांची गेल्या चार वर्षापासून संपूर्ण रात्रभर कजगाव येथे चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. यावेळी गावातील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक व समाज बांधव मोठ्या उत्साहाने यात सहभागी होत असतात.
चार वर्षापासून हिंदू मुस्लिम अ, पंच कमिटी क- पंच कमिटी म्हणून चाय वाटपचा द- चार वर्षापासून कार्यक्रम करताय आणि सगळे मंडळ सहकार्य करताय. रात हिंदू मुस्लिम सगळे सोबत आहे आणि चार वर्षापासून अ, देवीला लोक हे ज्योत घ्यायला जातात, त्यांना आम्ही चाय चाय बिस्कुट, थंड पाणी सगळे कार्य करताय.
जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.